सिडकोची प्राईज असते, त्या प्राईजनुसार सिडको हे आपलं रेट ठरवत असते. एखाद्या वेळेला एखाद्याचं समजा एक्झाम्पल, एखाद्या घराचा रेट जर 30 लाख रुपये ठरवला असेल, ती ठरवताना त्या तिथलची असलेली व्हॅल्यू, तिथलची असलेली बाकीचे रजिस्ट्रीची व्हॅल्यू, कोणत्या रेटला कोणती रजिस्ट्री झाली ते सर्व काढून एक अपसेट प्राईस ठरवत असते. आम्ही त्या अपसेट प्राईसच्या सुद्धा 10% कमी जायचा यासाठी प्रयत्न करतो की ते सर्वसामान्याला परवडलं पाहिजे.
बामण डोंगरी मधल्या प्रकल्पाची किंमत घराची किंमत सुरुवातीला 35 लाख ठेवली होती, नंतर ती शासनाने कमी केली 6 लाख रुपये. मग आता ती 29 लाखावर तुम्ही 10% परत कन्सेशन देणार का?
तुम्ही एक फक्त आम्हाला एकदा समोर येऊ द्या, आमचं प्रपोजल आल्यानंतर त्याच्यात जर तुमच्या काही सूचना असेल तर त्याचाही विचार केला जाईल.
सर, प्रकल्पग्रस्ताचा GR आपण काल काढलाय गरजेपोटी घरांचा,
त्याच्याविषयी आपण
GR.
GR काढलेला आहे.
आल्यानंतर.
आता सर्व हे सर्व काढल्यानंतर या संदर्भामध्ये आम्ही MD आणि आमचे CMD सर्वांच्या बैठक घेऊन त्याच्या इम्प्लिमेंटची सुरुवात या 4-5 दिवसानंतर आमची बोर्ड मिटिंग आहे, त्यामध्ये सर्व ठराव घेऊन कामाला सुरुवात करणार आहोत.
सर, प्रत्येक निवडणुकीच्या तोंडावर प्रकल्पग्रस्तांचा GR निघतो, मग यावेळेस त्याची काही पुनरावृत्ती होणार आहे का?
अहो, निवडणुकीच्या तोंडावर तर सर्व करावं लागतं ना. राजकीय लोक कशाला म्हणतात मग?
मग त्याच्यानंतर परत पुढच्या 5 वर्षात पण हा GR निघणार.
एका पॉलिटिकल लोक आहे का आम्ही? पुढच्या 5 वर्षाचं का चिंता करता? पुढच्या 5 वर्षाला सिडको फार पुढे गेलेलं असणार आहे आणि आपण इथंच असणार आहे.
प्रकल्पग्रस्तांचे घर रेग्युलराईज झाले असतील तर तसेच असतील.
ते खुश आहेत का?
तुम्ही टेन्शन घेऊ नका हो. एखाद्या वेळेला एखादं काम करताना इतक्या वर्ष जेव्हा वेट केला त्या टायमाला काही काळ मलाही द्या, काय काय करायचं हे मी ठरवतो ना.
नाही, 2015 पासून पाहतोय आम्ही सर.
आता दोन सरकार थोडंसं काहीतरी बोला त्यांच्या विरोधात आम्हाला. चला आहे की जे 47,000 घरं आहेत त्यापैकी 25,000 घराची सोडतसाठी जे आमच्याकडे आज रेडी मटेरियल आहे तर 2 तारखेच्या आसपास त्याची जाहिरात आम्ही करणार आहोत. काही लोक पुन्हा पुन्हा कन्फ्यूज होत आहेत. मी त्यांना एक सांगतो की हे पहिल्यांदा सिडकोच्या इतिहासामध्ये होतं आहे की सर्वसामान्य माणूस ज्याला घर घेतो आयुष्यात पहिल्यांदा, ज्याला घराची अपेक्षा असते, त्याचे स्वप्न पाहतोय, त्याला आम्ही 5 चॉईस देतोय. तुम्हाला कोणत्या फ्लोअरवर कोणतं घर पाहिजे त्याचा त्याला तो स्वतः त्या फॉर्ममध्ये फिलअप करेल. 5 चॉईस, 5 चॉईसमध्ये जर अनेकांच्या चॉईस त्या त्या घरावर जर आले तर मग त्यांच्यातून त्या त्या लोकांसाठीच फक्त ड्रॉ काढला जाईल, मग त्यात तो लकी ड्रॉ मानला जाईल. पहिल्या फ्लोअरपासून ते मिनिमम 7-8 फ्लोअरपर्यंत कोणतंही त्यांना कोणत्याही याच्यात तो भरू शकतो, असे एकंदरीत आहे. 10 फ्लोअर नंतर आम्ही असं आणखीन ठरवलं नाही, परंतु काही छोटा मोठा प्रीमियम लावून प्रत्येक फ्लोअरला लावून त्या घराचे मग ते द्यायचा आमचा प्रयत्न राहील. हे जे काही 10 फ्लोअर 8 फ्लोअर 10 फ्लोअरचे जे खाली ज्यांनी चॉईसवर घर घेतलेले त्यांना मार्केटची जी अपसेट प्राईज आहे त्यानुसार आता सिडकोनी ती अपसेट प्राईज काय, मग त्याच्या सिमिलर आपली प्राईज असली पाहिजे, असा एक त्यांचा एक दृष्टिकोन होता. परंतु आम्ही बोर्डामध्ये असं त्याच्यावर थोडी चर्चा केलेली, ते फायनल आता अंतिम मसुदा ह्या येणाऱ्या बोर्ड मिटिंगमध्ये होणार आहे. तर आम्ही असा विचार केला की जे लो कॅटेगरीमध्ये आहे तर पुन्हा त्यांना आपण जे घरं देतोय, मग जो वरच्याकडून जो प्रीमियम घेतोय त्याचा फायदा हा खालच्या त्या लोकांना झाला पाहिजे. म्हणून त्याने जी काही अपसेट प्राईस दिली होती त्याच्यामध्ये 10% आम्ही ती प्राईस कमी करायचा प्रयत्न करतोय. म्हणजे त्यांना ते परवडेल. जवळपास 3-1 लाख रुपयाचा सिडकोकडे घर घेताना आणि प्रायव्हेट बिल्डरकडे घर घेताना एक वेगळा फरक असतो. तुम्ही तिकडं ब्लॅक व्हाईट करू शकता, सिडकोकडे ब्लॅक व्हाईट नाही तर व्हाईटच आहे. आणि म्हणून कर्ज घेताना होणारा त्रास, त्यांना ती देताना जी काही धावपळ होते त्याच्यामुळे त्यांना ते 10% कमी प्राईसनी हे घर आम्ही त्यांना उपलब्ध करून द्यायचा प्रयत्न करतोय, जेणेकरून त्यांना सुद्धा एक समाधान मिळेल. आणि हा सगळं प्रोसेस 2 तारखेपासून जे सुरू होते तर 1 महिन्याचा कालावधी त्यासाठी लागतो. फॉर्म फिलअप करणे, त्याचा हे सर्व करणे, 1 महिन्याचा कालावधी, त्यानंतर ते सोडत होणार आहे. संजय राऊतच्या डोक्यावर झालेला हा परिणामाचं लक्षण आहे त्याला. इतका महामूर्ख माणूस राजकारणामध्ये सुद्धा बोलू शकतो हे फक्त उबाठा गटामध्येच होतं. जेल भोगून आल्यानंतर सुद्धा बेलवर असलेला माणूस असा बेताल वक्त करतो. मला वाटतं त्यांनी जो काही एन्काउंटर केलेला आहे संजय राऊतने उबाठा गटाचा आणि त्याची सुपारी दिली ती शरद पवारांनी, म्हणून तू तुझं काम कर, जनता ठरवेल कोणाचं एन्काउंटर करायचं. म्हणून अशा या मूर्ख लोकांच्या स्टेटमेंटवर त्याच्या कॉमेंट्स करणं सुद्धा योग्य आम्हाला वाटत नाही.
ठीक आहे, एनी क्वेश्चन कोणाला?
त्यांच्याशी चर्चा केली, परंतु जो रनवे याला थोडंसं सेन्सिटिव्ह मानलं जातं, त्याच्यासाठी जे काही परमिशन लागतात त्या कुणालाही सहजासहजी दिल्या जात नाहीत. मी त्यांनाही सांगितलं, जर पूर्ण प्रेसला जरी बोलवता आलं नाही तर आपण एक स्पेशल परमिशन, जशी आपल्याकडे ANI agency आहे ती तुम्हाला सगळ्याला देऊ शकते. म्हणून त्यांना सांगितलं की पुढच्या आठवड्यात जेव्हा हे कंप्लीट होईल, आम्हाला उद्घाटन करण्यापूर्वी हा सर्व काय आम्ही निर्माण केलं हे तुमच्या माध्यमातून जनतेपर्यंत गेलं पाहिजे, ही आमची धारणा आहे. मग पाठवणारं मीडिया तुम्हीच आहात ना, म्हणून तुमच्यापैकी आता सर्वांना घेऊन काहीतरी व्हिडिओ करण्यापेक्षा एक ANI एजन्सीला आपण एक जबाबदार एजन्सी आहे त्यांना घेऊन त्या कॅप्टन त्या भागाचा सर्व त्याला फ्लो म्हणजे जे काही फुटेज आहे ते देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि त्याची परमिशनही घेतो.
सर, भारतामध्ये.
पत्रकारांना सिक्युरिटीचा एअरपोर्ट आता नाही सुरू होत आहे, अजून 6 महिन्यांनी सुरू होते. पत्रकारांना आता घेऊन जाण्यात काय अडचण आहे? तिसरा पार्ट, जर पत्रकारांना घेऊन तर 10-15 कमांडर 100 उभा करा आमच्या बाजूला. पत्रकार काय दहशतवादी आहेत सर की तिथे घेऊन जायचं नाही ना? हे हे काय तुम्ही सगळ्यांना घेऊन जा, सगळ्यांना इन the sense काय सिडकोकडे ज्यांचे रजिस्ट्रेशन आहे किंवा ते बघतील कुणाला घेऊन जायचं.
मी 4 दिवसानंतर पुन्हा येतोय.
हा, नाही तुम्ही हे पद्धत सर हे नको आहे की एकाच कुठल्या तरी एजन्सीला घेऊन जाईल आणि बाकी
त्या त्या त्या
हा, बाकीच्यांना
मग आम्हाला सिडको घेऊन हा.
हे कन्फ्युज नको ना यार, कन्फ्युज नको ना. मी एक फक्त उदाहरण म्हणून सांगितलं, तू आता तू हे नाही म्हणलं मला महानगरला घेऊन जातो, तू
तुम्ही उदाहरण पण नका देऊ.
दिलाय.
कशाला कन्फ्युजन टाकतात?
केंद्रीय मंत्री आले तेव्हा डिझाईन दाखवलं सर.
कन्फ्युजन म्हणजे एक एक्झाम्पल मी दिलेलं आहे, त्या एक्झाम्पलचं एवढं मनावर सिरियसली घेऊ नका, सगळ्यांसाठी येते.
नाही सर, काय झालं, मुख्यमंत्री आले तेव्हाच पत्रकारांना नेलं नाही, केंद्रीय मंत्री आले तेव्हाच पत्रकार.
हे
तुम्ही आता
तर तेव्हा पण
डिझाईन मध्ये 2 तास थांबवलं, डिझाईन मध्ये दाखवलं.
साईट एक मिनिट, साईट व्हिजिट करून येता आणि इथं तुम्हाला आम्हाला तुमच्या आत्मवृत्तासारख्या बातम्या द्याव्या लागते.
याचा आपण आता काढू, त्यातला तोडगा काढू, का टेन्शन घेतो?
सर दुसरं असं आहे की आम्हाला असं वाटतं की सिडकोचं आहे की नाही नक्की, सिडकोलाच व्हॅल्यू नाही तिथे.
हा, असं नाहीये,
नाही, नाही, त्यांना कोऑर्डिनेशन नाही त्यांच्याशी तिथल्या लोकांचं.
आता पण पाहायला मिळालं सर.
असं नाहीये, हे सगळं व्यवस्था केलं जाईल, त्याचं टेन्शन घेऊ नका. सिडको जेव्हा करताय, हा
अदानी जुमानत नाही सर. अदानी सिडकोला जुमानत नाही असं आताच बघितलं.
सर दुसरं
आता तुम्ही तर अदानी आता केंद्र शासनाला सुद्धा जमवत नाही असं म्हणाल, पण ते तसं नका म्हणू. अरे आम्ही काम करतो, त्यांचे आमचे कर्मचारी काम करतायत, असं जर नाही नाही तर याच्या पुढे जाल तुम्ही आणखी, असं नका करू.
हे वाक्य आमचं नव्हतं, केंद्र शासनाचं वाक्य आमचं नव्हतं. तुम्ही बोलले साहेब.
कोणतीही एजन्सी असली काम करताना त्यांना त्यांना फ्री हँड त्यांचा पाहिजे असतो.
तसं छापायचंय का?
प्रत्येक ठिकाणी जर त्यांना प्रत्येकाला जर इन्व्हॉल्व करत गेलं तर त्याला त्यांनाच अटेंड करण्यामध्ये त्यांचा वेळ जाईल. आणि जी काही जबाबदारी टाकली एवढ्या स्पीडने तुम्ही याच्या पूर्वीचं तो भाग मी आता जे काही पाहिलं तर कितीतरी मीटरचा असलेले डोंगर असलेले, कितीतरी खोल खड्डे असलेले, कसा भरला कसा पॅच केला जेव्हा पाहिलं त्या टायमाला अनबिलिव्हेबल हा काम तिथं झालेलं आहे. आता तुम्ही जर रनवे पाहाल तर रनवेच्या बाजूला मुंबईचा रनवे पहा, अंतर काय आहे त्या रनवेमध्ये, जे पहिला रनवे त्याच्यानंतर 15-15 मीटरचे साईडला त्यांना साईड पट्टा सोडलेले आहेत, त्याच्या बाजूला 2-2 टॅक्सीज ज्याला आपण एअरपोर्टला जे जातात ना विमानं, तर 2-2 तयार केलेले आहेत, जेणेकरून आता मुंबई एअरपोर्टला आपण गेलो तर एकच टॅक्सी लाईन असते. विमानात बसल्यानंतर आपल्याला रनवे परत जायला अर्धा तास लागतो. तर ती सिस्टीम सगळी इथं चेंज झालेली. हे सगळं हे पाहताना किंवा ते काम करताना त्यांना काय त्रास झाला असेल हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि ही गती देताना मग जर आमचा सिडकोचा अधिकारी का असताना किंवा आम्ही आमच्यासारखे लोक किंवा असताना दरवेळेला त्यांना डिस्टर्ब करणं हे मला सुद्धा उचित वाटत नाही. त्यांच्याकडून काम कसं करून घ्यायचं आणि किती काम कालावधीमध्ये घ्यायचं. आता मी 5 तारीख यासाठी सांगितली की मला आम्ही स्वतः CM याच्यावर मॉनिटर करताय, त्यांनी सांगितलं की आपल्याला ह्या 8 दिवसामध्ये करायचं, तरी मी 2 दिवस पुढे जाऊन त्यांना सांगितलं की ठीक आहे आपण करतोय. परवा दिवशी आमच्या MDनी पत्रव्यवहार डिफेन्सशी केलेला आहे, त्यांच्या म्हणजे विमानतळाचे जे मंत्री आहेत त्यांच्याशी पत्रव्यवहार केला आहे, त्याला त्यांच्याबरोबर श्रीकांतजी संपर्कात मलाही समजले पाहिजेत ना.
नाही, पण प्रोजेक्ट त्यांचा नाही ना सर, प्रोजेक्ट गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा आहे, तुमचा प्रोजेक्ट
सर
सिडकोचा आहे का अदानी सिडको?
सर
सर, ANI सांगताय आकाशवाणी.
एएनआयची गरज काय हो?
अहो, मी एक लक्षात घ्या, तुमच्या एक लक्षात घ्या, मी तुमचं पुन्हा कन्फ्युजन होतंय.
दूरदर्शन हे तर सरकारचं आहे.
ये नाही, मी एक नाव घेतलं, माझं ऐकू
सर, तसं नाहीये सर, केंद्र सरकारचा प्रोजेक्ट आहे तर केंद्र सरकारचं स्वतःचं चॅनल आहे.
एक लक्षात घ्या, मी तेच सांगतोय.
नाही सर, मग सिडको पर्सनल देऊ शकता आम्हाला,
आम्हाला
पर्सनल देऊ शकता.
एएनआयची पण गरज काय आम्हाला?
अहो, मी तुम्हाला एक पुन्हा आता ये नाही का, मग दूरदर्शन का नको, मग हीच का, मग एबीपी
नाही साहेब, सगळ्यांना द्या
सर, तसं नाही.
असा नाही आहे. मी तुम्ही पहिले माझं समजून घ्या. मी एक उदाहरण म्हणून दिलेलं आहे की हे फुटेज जे आहे, एअरपोर्टचं जे फुटेज आहे, हे कोणाला तरी आपल्याला करावं लागणार आहे. हे एवढा मोठा प्रोजेक्ट जेव्हा Maharashtra शासन करतंय किंवा सरकार करतंय त्या टायमाला यांचा सर्वांचा सहभाग असला पाहिजे. मग ते परमिशन घ्यावं असं त्यांचं जेव्हा मला सांग, तर म्हटलं मला त्या घेऊ, मी स्वतः काही पत्रकारांना माझ्या मागच्या गाडीत बसा असं मी म्हणलो. एवढं फ्रँकली सांगतो, एवढं फ्रँकली म्हणजे मी यासाठी माझा तुम्ही सर्वजण जरी आलं असतं काही फरक नाही, परंतु त्यांनी सांगितलं की एअरपोर्ट अथॉरिटीला आम्हाला हे सगळं परमिशन्स लागतात म्हणून आम्ही आजच्या घडीला घेऊन जाऊ शकत नाही. म्हणलं ठीक आहे, म्हणून मी मुद्दा म्हणून येण्याचं नाव घेतलं, हे यासाठी घेतलं का ठीक आहे ना, परंतु तुम्ही बाहेर दाखवणार नाही का, तुम्ही काय निर्माण करतायत, मग लोकांनी कुठून पाहायचं का, त्या काय ड्रोन लावणार आहेत का, काहीच नाही करणार. मग जेवढं चांगला प्रोजेक्ट आपण आणतोय तर ते लोकांसमोर गेलाही पाहिजे. मग ते माध्यम तर तुम्हाला कोण आहे, आज मीडियाच आहे, प्रिंट मीडिया असो, इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, जेव्हा जेव्हा नजरेने पाहतील त्या टायमाची असलेली फोटोग्राफी.
सर.
आता एअरपोर्टवर आता आम्ही आमचा फोटो काढला, तो ऐतिहासिक फोटो आमचाच ना, तर ते याचा कव्हरेज सुद्धा तुमच्यासाठी सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे आणि म्हणून त्याच्यासाठी माझा प्रयत्न राहील.
सर, आता हे NAVI MUMBAI शहर आमचं आहे, आम्हाला अभिमान आहे की आमच्या शहरामध्ये NAVI MUMBAI,
तो चुकीचा नाही किंवा तुम्हाला चुकीचं काहीतरी लोकांसमोर घेऊन जायचं असं आमचं म्हणणं सुद्धा नाही आहे. पूर्वी काय झालं याच्याबद्दलची मला कल्पना नाही, परंतु आता आपण हे सगळं जे काही निर्माण करतोय, ज्याचं काम करतोय, ज्या गतीने काम करतोय, हे लोकांसमोर आलं पाहिजे, हे माझा स्वतःचा दृष्टिकोन आहे. म्हणून मी त्या दृष्टिकोनाच्या अँगलनेच पाहतोय की आपण का घेऊन जाऊ शकत नाही, काय नाही. रनवेवर आजपर्यंत पत्रकाराला अलाव केलेलं नाही, परंतु या ठिकाणी म्हणून मी मुद्दामून ANIचं नाव घेतलंय की त्यांना किमान तर त्यांना तरी आपल्याला परमिशन घेऊन त्या रनवेवर जाता येईल का, हे सगळा प्रयत्न मी करतो आणि निश्चित तुम्हाला या 2-4 दिवसामध्ये त्याच्याबद्दलची माहिती सुद्धा देतो.
त्याच्यामध्ये काय झालं?
आला असेल की हा काहीतरी काम करू शकतो असा दिसतो असा
म्हणून
अपेक्षा वाढल्या साहेब.
थोडासा दिसतो, त्याची चिंता करू नका.
तुमच्या अपेक्षा वाढल्यात आता.
मी आता माझी सगळं माझा जो स्टाफ आहे, माझे OSD आहेत, माझे PA आहेत, त्यांना सर्व सांगितलं कसं काम करायची पद्धत असली पाहिजे. हे माझा आज पहिला अनुभव नाही, गेली 25 वर्ष मी या सगळ्या याच्यातून गेलेलो आहे, म्हणून मला तर काम करण्याचा अनुभव आहे, त्या पद्धतीने काम केलं जाईल. तुम्हाला जेव्हा आता बोर्ड मिटिंग लागेल त्याच्या 4 दिवस अगोदर तुम्हाला त्याची नोट्स तुम्हाला दिल्या जातील. या दिवशी बोर्ड आहे, किती वाजता तुमची प्रेस होईल हे सांगितलं जाईल आणि सगळ्याला इन्फॉर्म केलं जाईल. मला तुमच्याशी पुन्हा हे मिटिंग झालं, मिटिंगच्या पहिले किंवा नंतर पुन्हा मला तुमच्याकडून काही मला ब्रीफ करून घ्यायचं आहे, अधिकाऱ्याकडून ब्रीफ करून घेणं आणि बोलणं हा भाग वेगळा आहे, पण बोर्ड मिटिंगमध्ये काय विषय असले पाहिजे, बोर्ड मिटिंगमध्ये ऐन वेळेला आपण काय मांडलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपण करणार आहोत. सगळा पत्रव्यवहार केला आहे, कोणतं विमान येणार आहे, एअरफोर्सवाले कोणतं विमान देतील, तो हा त्यांचा विषय असल्यामुळं त्याची सगळी मान्यता या 2-3 दिवसामध्ये आम्हाला प्राप्त होईल.
सर, रडारची चाचणी पूर्ण झालेली आहे का? जर 5 तारखेला विमान उडवायचं म्हणलं तर रडारची चाचणी अजून मला वाटतं बाकी राहिलेली.
हे सर्व करणार ना आम्ही ज्या त्या स्पीडने. जेव्हा PM येणार आहे तर रडारची चाचणी असेल, तिथलची सेक्युरिटीचे पॉईंट ऑफ व्ह्यूने पाहायचं, सर्व गोष्टी आम्ही त्यावेळेला सगळं कंप्लीट केल्याशिवायच आम्हाला तसं करताच येणार नाही. म्हणून ह्या सर्व गोष्टीला आम्ही गती देतोय आणि स्वतः CM साहेब याला मॉनिटर करतायत, म्हणून या बाकी सगळ्या गोष्टी ह्या कंप्लीट होतील.
सर,
आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ आहे, पण जेव्हापासून साईट सुरू झाली तेव्हापासून आम्हाला त्या पॉईंटवर नेण्यात येत नाहीये.
पत्रकारांनी दहशत लागेल.
पत्रकार काय दाखवतात की काम सुरू आहे आणि हे.
जवळपास पूर्ण होत आलेला आहे. बाकी जे काही इतर ज्या काही बाबी आहेत त्या पूर्णत्वाकडे चाललेल्या आहेत, त्याला कालावधी जरूर लागणार आहे. म्हणून मार्चचा जो टाईम दिलेला आहे आम्ही, मार्चपर्यंत पूर्ण हे उद्दिष्ट आम्हाला पूर्ण करायचं आहे. डोमेस्टिक एअरपोर्ट चालू करण्याच्या तयारीने, पूर्वतयारीने हे आमचं काम त्या स्पीडने चालू आहे. मग पॅसेंजर तुम्हाला मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये इथून उड्डाण करताना दिसतील.
सर, काम कुठं पण झालेलं आहे, किती झालेलं आहे?
आज नवी मुंबई एअरपोर्टची पाहणी करण्यासाठी माझ्यासोबत आमचे MD, Adani ग्रुपचे कॅप्टन, त्यांचा सर्व स्टाफ, व्हाईस MD, आम्ही सर्वजण पाहणी केली. अत्यंत समाधानकारक काम चालू आहे. आमचा असा उद्देश आहे की उद्देश आणि उद्दिष्टसुद्धा की येणाऱ्या 5 तारखेपर्यंत एअरफोर्सचं एक विमान, ज्याला आपण ट्रायल बेस म्हणतो, आपल्याला त्या रनवेवर लँड करायचं आहे. आणि त्या कार्यक्रमाला माननीय प्रधानमंत्र्यांचं सुद्धा त्यांच्या उपस्थितीत हा सर्व कार्यक्रम घडवण्याचा आमचा मनोदय आहे. 5 तारखेचा हा कार्यक्रम झाल्यानंतर एअरफोर्सच्या विमानाचं सक्सेसफुल लँडिंग झाल्यानंतर मार्च महिन्यामध्ये डोमेस्टिक एअरपोर्ट चालू करण्याचा आमचा मनोदय आहे. त्यानंतर जूनमध्ये मग पुढील इंटरनॅशनल फ्लाईट्स वगैरे जे ते सुद्धा या रनवेवरून जावेत या पद्धतीचा आमचा सर्व एक प्लॅन आहे. ज्याला गेम चेंजर म्हणतात ते काम या नवी मुंबईत होत आहेत. अनेक बाबी मी त्या ठिकाणी समजून घेतल्यात.
त्यामध्ये किती टर्मिनल असणार आहेत, जवळपास 4 टर्मिनल आहेत. त्याची कॅपॅसिटी, विमानतळाची कॅपॅसिटी, तिथं लँडिंग होणारे विमानं किती असतील, जवळपास 350 विमानं आपण तिथं एक साथ पार्किंग करू शकतो, अशी ते कॅपॅसिटीचं ते विमानतळ आहे. आणि म्हणून मेट्रोची कनेक्टिव्हिटी, इवन दो बुलेट ट्रेनची सुद्धा कनेक्टिव्हिटी त्याला थोडा जरी कालावधी लागत असेल तर ह्या सगळ्या कनेक्टिव्हिटी आम्ही एकत्र करण्याचा प्रयत्न केला आहे. कोस्टल रोड आहे, म्हणजे सगळीकडनं सगळ्या चौबाजूने जरी आलं तरी आपल्याला मुंबई विमानतळ हे लवकरात लवकर गाठता यावं हा त्याच्या मागचा प्रयत्न आहे. एका टर्मिनलमधून जरी तुम्ही कोणत्याही जरी टर्मिनलमधून घुसलात तरी तुम्हाला कोणत्याही टर्मिनलला जाता येईल. जसं आपण मुंबईचं विमानतळ पाहतो, टर्मिनल 1, टर्मिनल 2 ते अंतर आहे तर त्याला आपल्याला बाहेरून जावं लागतं आणि जवळपास 35 मिनिटाचा टाईम कालावधी लागतो. तसं न होता एकाच याच्यातून रूटमधून कोणत्याही टर्मिनल तुम्हाला जायची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. एक चांगलं इंटरनॅशनल लेवलचं विमानतळ मला वाटतं या ठिकाणी सिडकोच्या सर्व सहकार्याने, MMRDच्या सहकार्याने एक इथं अस्तित्वात येत आहे आणि हा खऱ्या अर्थानं विकासाचा मोठा माइलस्टोन ज्याला म्हणता येईल तो या नवी मुंबईमध्ये येतो आहे. म्हणून अपेक्षा आहे 5 तारखेला जर PM साहेबांनी जर तारीख दिली तर 5 तारखेला हे आमचं पहिलं एअरफोर्सचं विमान तिथं लँड होईल.
अदानी आता काय लपवण्याचा प्रयत्न करते लोकांपासून किंवा पत्रकारांपासून? कारण तुम्ही आता अध्यक्षपदावर गेलात म्हणून तुम्ही व्हिजिट करू शकला, आजपर्यंत एकही पत्रकार ती व्हिजिट करू शकला नाही. आज बोलवलं होतं तरी अदानीने तिथपर्यंत येऊ दिलं नाही. आता असं काय लपवायचं आहे त्यांना?
मी
खरंच काम झालंय.